माड्याचा खासदार मीच अजून बघितला नाही माड्याचा खासदार अद्याप तरी अदृश्य आहे आम्हाला जागा सोडली तर मोहिते पाटील काय करणार असे विविध सवाल रामराजे निंबाळकर यांनी माध्यमांशी बोलताना विचारले आमच्यामध्ये बंडखोरी होणार नाही असं आश्वासन देखील त्यांनी पक्षाला दिलं आहे काय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे असं आहे इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची याच्यात काही शंका नाही माडा मतदारसंघात सोलापूरचे चार आणि सातारचे दोन असे सहा मतदारसंघ आहेत आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहेत ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक सहा मार्च रोजी पार्टीने जी, पार्टी जी बैठक बोलवली आहे मुंबईमध्ये तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही आज बैठक घेतलेली आहे आणि एक मताने आमचा ठराव झालेला आहे <coughs> की माडा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे हे काम होईल अशा पद्धतीने ह्या कार्यक्रम झाले बघा आम्ही अजितदादांना मानणारी माणसं आजी दादा शिस्तप्रिय आहेत आम्ही स्वतःही शिस्तप्रिय त्यामुळे आमच्यात ही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही लोकशाही आहे मागायची दादी तुम्ही मान्य करता पक्षाला त्या दृष्टीने आम्ही मागतोय का मागून त्यांचं झालं काय पुढं काय परिणाम पक्ष पक्षसृष्टी बघून आज खासदार खासदार तर रस्त्यावरती गाजर टाकण्यात आली काय नो कॉमेंट गाजर ज्यांनी टाकली त्यांना तर बंडपुरी होणार तो पुढचा विषय रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भाजपा मधूनच विरोध होतोय सध्या आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारता पार्टी जेव्हा युतीचे त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकू तो काही विषय आज आमच्या पुढे नाही आमच्या पुढे सहा तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी कशा पद्धतीने भूमिका घ्यावी मर्यादित वेळ असतो एक अर्धा पाऊण तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला त्या दृष्टीने टाकलेली ही प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलत लोकसभेमध्ये सध्या जे महायुतीतले जे आमदार आहेत शहाजीबाबा बाब पाटील असतील बदा शिंदे आहेत संजय राम शिंदे आहेत जयकुमार गोरे आहेत या सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचे दोन लाखाचं लिड देतो असं बदा मग तसं तुमच्या पाठी येऊन असं का आतापर्यंत कुणी हे केलं नाही की त्यासाठी घेतली त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीने केलं बबनदा महायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली परंतु शेवटी बबन राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचेच आमदार आहेत राष्ट्रवादीत जे ठरेल तर बबन जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसतं त्यामुळे आज बसलो आहे आम्ही पार्टी म्हणून बसलो आहे तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा ते आमचे दादा आमच्या आमचे प्रतिनिधी आमचे नेते त्यांच्या ते पद्धतीने तिथं शिस्तीत मांडतील काय मांडलं उमेदवार आम्ही आज चर्चाही केलेली नाही आणि बोलणारे नाही आम्हाला पहिल्यांदा ना मतदारसंघ सोडून घेणं महत्व महाराज माडा मतदारसंघात तीन आमदार हे अजितदादा विचाराचे गटाचे आहेत तर या मतदारसंघावर आपण दावा करतो आता त्यासाठी तर आहे ना कशासाठी बसलो त्याच्या बैठकीला आग्रही मान्य राहणार सगळी जागा एकशे एक टक्के राहणार राष्ट्रवादी काँग्रेसचा माडा बालिकेला मांडायचा तो पहिल्यापासून पवार साहेब निर्णय तसंच तो देशात माहीत झालेला आहे आपण सीट मागत आहात ती जागा मागत आहात अशा पवार साहेब सीट नाही मागत आहे आम्ही मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मागतो अशा पवार नाही आम्हाला नाही वाटत पण आम्ही आमचा निर्णय केलेला आहे त्याचे बरे वाईट होण्याचे परिणाम आमच्यावर इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आमची काही कारणं असतील तो काही विषय इथं आज घेण्याचं कारण नाही कारण तो विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे वाटा वेगळ्या झालेल्या आहेत आता जे काही होईल ते होईल लोक ठरवत माडा लोकसभेमध्ये मोहिते पाटील आणि तुम्ही निंबाळकरांना उमेदवारी मिळू नये असं अनेक दिवस झाल्याचा चर्चा चालू म्हणजे मोहिते पाटलांना पण उमेदवारी मागितलेली आहे तुम्ही जर राष्ट्रवादीला जर मतदारसंघ मानला तर मोहिते पाटलांच्या बरोबर चर्चा झाली का काय सगळ्या नंतरच्या गोष्टी येतो आम्हाला सुटला तर काय मग मोहिते पाटील काय करणार आहे हे आम्हाला म्हणजे मला नाही निंबाळकरांना नाही राष्ट्रवादी राष्ट्रवादीला अरे ह्या सगळ्या पुढचं तुम्ही जे भविष्यात जो वेध घेताय ना तो आम्ही सात तारखेचा वेध घेतो तो तर पुढे काय होईल आम्हाला काय आज बोलायचं पासण्याचं कारण नाही आमचे नेतृत्व आहेत ते आम्हाला सांगतील ते आम्ही करतो आज शरद पवारांनी महादेव ऑफर दिली त्यांना जर दिली तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना की जर तिकडनं अजून कोण असेल अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल थी थी की इथे योग्य तो उमेदवार द्यावा हे ते ठरवतील ना हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मगच हे सगळं ठरणार आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माडा मतदारसंघातले सहा मतदारसंघाचे एकमुखानी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळावी शांततेत ही मागणी होईल रामदास कदम कालच म्हटले की साळ्या जागा भाजपलाच पाहिजेच वक्तव्य त्यांनी केलं पण मी तुम्हाला रत्नागिरीला जायला रस्ता सांगू विद्यमान जे खासदार आहेत माळेचे त्यांच्या कामावर आपण समाधानी मी त्यांना विरोध केलेला आहे त्यामुळे मी समाधानी समाधानी आहे माझा मी खांदा प्रचारक होतो त्यामुळे मला विचारण्याचाही अर्थ नाही म्हणजे अर्थही नाही कारण त्यांचे काम काय हे मला ते बा दृष्टिक्षेपात बघायला मिळालं नाही माझ्या मताने तुम्ही विषय काढला म्हणून माडाला खासदार आहे तो मी तर बघितलेला नाही तो अदृश्यच आहे असं माझं म्हणणं आहे आम्हाला लोकशाही आहे आमच्या पक्षात आम्ही जिल्ह्यावर काम करणारी मंडळी आहे ठीक आहे मी वरिष्ठ असेल किंवा ज्येष्ठ असेल आम्ही आमच्या भावना इथे एकमेकाशी एक्सचेंज शेअर करतो आहे आणि त्या